नमस्कार मंडळी, कट्टावर आपलं स्वागत आहे. आज आपल्यासाठी एक खास बातमी घेऊन आलो आहे. जगप्रसिद्ध टेक्नॉलॉजी ब्रँड D J I ने आपला पहिला mirrorlesscamera आता भारतात लॉन्च केलाय. होय, D J I, ज्यांना आपण ड्रोन्समुळे ओळखतो, तो आता मिररलेस कॅमेरांच्या जगात उतरलाय. नवीन D J I LUMO X हा camera खास प्रोफेशनल व्हिडिओ क्रिएटर्स, सिनेमॅटोग्राफर्स आणि कंटेंट क्रिएटर्ससाठी D J I ने बनवला आहे. यामध्ये आहे six K eight K recording क्षमता, Super thirty five C M O S sensor, inbuilt three axis gimbal, dual native I S O म्हणजेच कमी लाईटमध्ये रात्रीसुद्धा भन्नाट व्हिडिओ शूट करू शकतो. तसेच वायरलेस ट्रान्समिशन आणि रॉ आउटपुट, ॲटोफोकस अगदी सॅटिस्फाईंग. हवं ते सब्जेक्ट फोकसमध्ये आपण ठेवू शकतो. इमेज स्टॅबिलायझेशन तर एकदम जबरदस्त. बॅटरी लाईफ व्हिडिओसाठी साधारण पंचवीस मिनिटांच्या चार्जमध्ये जवळपास तीन ते चार तासांचा बॅकअप दिलाय. D J I mirrorless कॅमेराची भारतातील किंमत अंदाजे दोन लाख तीस हजारापर्यंत असू शकते. तर मंडळी, D J I चा हा mirrorlesscamera एकदम गेम चेंजर ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही हा camera वापरायला उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कट्टा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नवीन टेक अपडेटमध्ये. धन्यवाद.